नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी विज्ञान केंद्र लातूर महाराष्ट्र डिपार्टमेंट या ठिकाणी काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे याची माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्यावर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की हे कृषी विज्ञान केंद्र लातूर यांची वेबसाईट आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर तुम्ही डायरेक्ट या साईटवर यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी हे जाहिरातीची PDF आहे. हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर योजना इत्यादी अपडेट येत असते. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर या तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहत आहे की detail advertisement will be post on KVK Latur आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी दिलं आहे की हेडिंग मंजारा चॅरिटेबल ट्रस्ट कृषी विभाग केंद्र लातूर अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून यामध्ये मित्रांनो नंबर 1चा कॉलम आहे name of the post and pay scale. यामध्ये नंबर 1 आहे फार्म मॅनेजर. याला तुम्ही पे स्केल पाहू शकता 9,300 ते 34,800. त्याचप्रमाणे number of vacancy post of याची मित्रांनो एकूण एक जागा दिली आहे. त्याचप्रमाणे याला क्वालिफिकेशन मागितले आहे bachelor degree in agriculture field and subject with recognised university. म्हणजे याला पदक्रमांक 1साठी ॲग्रिकल्चर डिग्री असणे आवश्यक आहे कोण्याही विद्यापीठातून. त्यानंतर पदक्रमांक 2 आहे सपोर्टिंग स्टाफ. याची पे स्केल चांगल्या प्रमाणात आहे 5,200 ते 20,200 अशा प्रकारे याची एकूण जागा एकच आहे. त्याचप्रमाणे याला क्वालिफिकेशन हवं आहे मॅट्रिकले, म्हणजे 10वी पास असणे आवश्यक आहे. म्हणजे जर का तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता पद क्रमांक 2साठी. याचे एकूण एक जागा दिली आहे आणि 10वी पास असणे आवश्यक आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी PDF दिलेले असून हे PDF पाहून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की अर्ज पोहोचण्याची पद्धत. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे अर्जाची प्रिंट काढून किंवा अर्ज तुम्हाला हाताने टाईप करून तुम्हाला अर्ज दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला सेंड करायचा आहे. त्याचप्रमाणे याला वयाची मर्यादा दिलेली आहे 30 वर्षापर्यंत असणे आवश्यक आहे, परंतु SC STसाठी या ठिकाणी सवलतीमध्ये सूट दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी एकूण जागा दिली आहे 2. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण आपलं लातूर या ठिकाणी तुमचे नोकरी ठिकाण राहणार आहे.
सो मित्रांनो, या ठिकाणी जर का तुमचा फॉर्म वगैरे व्यवस्थित असेल, तुम्हाला या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट मुलाखत घेतली जाणार असून याला कुठल्याही प्रकारे एक्झाम वगैरे नाही आहे. तर तुमची डायरेक्ट मुलाखत घेतली जाणार असून जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्ट असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 500 रुपयाचा DD या ठिकाणी फाळायचा आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही मांजरा कृषी विज्ञान केंद्र रिव्हॉल्विंग फंड लातूर येथे देय असलेल्या लातूरच्या नावे परीक्षा शुल्क म्हणून 500 रुपये, फक्त 500 म्हणजे not refundable, या राष्ट्रीयकृत बँकेचा DD अर्जासोबत जोडावा. त्याचप्रमाणे SC, ST आणि महिला उमेदवारांना प्रक्रिया शुल्कातून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, जर का तुम्ही SC, ST असाल आणि महिला कॅन्डिडेट असाल तर या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे फी नाही आहे. परंतु जर का OBC आणि जनरलमध्ये तुम्ही फॉर्म भरत असाल, तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेचा 500 रुपयाचा DD या ठिकाणी फॉर्मसोबत तुम्हाला जोडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 25 डिसेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज या ठिकाणी या पत्त्यावर पाठवायचे आहेत. पत्ता त्यांनी दिलेला आहे की वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र लातूर अशा प्रकारे या ठिकाणी पत्ता दिलेला असून या ठिकाणी पत्ता ॲड्रेससुद्धा पिनकोडसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून या ठिकाणी PDF पाहून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिली असून आपले टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध होतील. तर मित्रांनो, जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.